नमस्कार. राज्यातील वादळी पावसाचं वातावरण कायम आहे. मागील 3 दिवसांपासून काही ठिकाणी पडणाऱ्या पावसामुळे उन्हाचा चटकाही कमी झालेला दिसतोय. हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस वादळी पावसाचा इशारा दिलाय. राज्यातील मागील 3 दिवसांपासून विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पाऊस काही ठिकाणी हजेरी लावतोय. त्यामुळे उन्हाळी पिकासह फळ पिकाचं नुकसान होतंय. आंब्याचं मोठं नुकसान होतंय असल्यास शेतकरी सांगताय. शेडमध्ये सह सोलार पॅनल आणि घराचंही नुकसान होतंय. खानदेशात केळी आणि पपई, मराठवाड्यात मोसंबी, केशर आंब्याचं नुकसान होतंय. पश्चिम मध्य प्रदेशमध्ये परिसरात समुद्रसपाटीपासून 1 किलोमीटर 5.6 किलोमीटर उंचीवर चक्रीवादळ वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून उत्तर महाराष्ट्र, कोकण ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा आणि दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस विभागीय बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह वादळी पावसाचा इशारा दिला आहे. पुढील 4 दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, नांदेड आणि लातूर जिल्ह्यातही पुढील 4 दिवस काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसेच नाशिक जिल्ह्यातही पावसाला पोषक हवामान आहे. या हवामानामध्ये पुढील 4 दिवस काही ठिकाणी वादळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातही वादळी पावसाचा पोषण हवामान आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा विभागाने दिला आहे. धन्यवाद.